समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं पोलीस दलाची भूमिका महत्त्वाची असते. मात्र अनेक वेळा काही घटनेनंतर पोलिसांवर टीकेची झोड उठते. मग त्यावेळी गाव पातळीवर छोट्या कार्यकर्त्यापासून विधिमंडळापर्यंत पोलिसांच्या अब्रूचे धिंदवडे काढले जातात. मात्र याला काही सन्माननीय अपवादही असतात. नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात गृह विभागाच्या चर्चेत दस्तूर खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रायगड पोलीस दलाचा विशेष गौरव केला. मांडवी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एका घटनेमध्ये पोलिसांनी दाखवलेल्या विशेष तत्परतेबद्दल मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी पोलिसांवर कौतुकाची थाप टाकली आहे. या निमित्तानं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा विशेष गौरव करण्यात आला. एस पी घारगे हे खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामीचे सुपुत्र आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा सभागृहामध्ये आपल्या भाषणामध्ये त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल कौतुक उद्गार काढले. ही गोष्ट हुतात्मा नगरी वडगावच्या दृष्टीनं निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या कठोर परिश्रमाची आणि निष्ठेची दखल घेतली गेली याचा ग्रामस्थ आणि हितचिंतकांना आनंद वाटत आहे.
रायगडचं अभिनंदन करायचं आहे, म्हणजे तिथल्या पोलिसांचे अभिनंदन करायचं आहे आणि रायगडच्या कोर्टाचंही अभिनंदन करायचं आहे. नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये रायगडच्या मांडवा पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा घडला. विनयभंगाचा गुन्हा घडल्यानंतर चोवीस तासात पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आणि त्याच्यानंतर चोवीस तासात कोर्टाने गुन्हेगाराला शिक्षा दिली. म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये हा त्या ठिकाणी शिक्षा दिली. मला असं वाटतं की यातनं एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आहे ते कायदे देखील पूर्ण आहेत. विशेषतः बी एन एस सारखा जो नवीन कायदा भारतीय न्याय संहिता आलेला आहे, या कायद्याने अशा प्रकारच्या घटनांमध्ये गतिशीलता आणण्याकरता आणि रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढवण्याकरता प्रचंड मोठी व्यवस्था उभी केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पोलीस, प्रॉसिक्युशन आणि कोर्ट या तिघांनीही जर गांभीर्याने काम केलं तर आपण रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढवू शकतो आणि याचा वेग देखील आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे आणि गणेश घारगे, मुंबई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.